नमस्कार, मी Dr Amit Karkare आणि या एका नवीन सिरीजमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. बऱ्याचशा पेशंट्सनी मला असं एक सजेस्ट केलं होतं, खूप दिवस हा आमचा विचार चालू होता की आपल्याला आजकाल खूप साऱ्या तपासण्या आपण करत असतो किंवा खूप साऱ्या मेडिकल टर्म्स असतात, काही आजार असतात आणि त्याबद्दल ते आता खूप प्रचलित व्हायला लागलेले आहेत. म्हणजे HbA1c, आज आपण HbA1cबद्दल बोलणार आहोत. तर अशा काही तपासण्या आहेत की ज्या खूप कॉमनली आपण आता करत असतो, कोणाच्या तरी वाचत असतो, कोणीतरी आपल्याला सांगत असतं. तर त्याबद्दल थोडीशी सोप्या शब्दामध्ये समजा माहिती दिली की या तपासण्या का करायच्या असतात, कोणी करायच्या असतात, कशा करता येतात, तर त्याबद्दल तर त्याची मदत होईल. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर MRI आणि CT scan. तर मग कधी CT scan करायचा, कधी एक्सरे काढायचा, कधी MRI का करायचा? कारण MRIला बऱ्यापैकी खर्च येतो आणि मग डॉक्टर सांगतात की तुम्ही MRI करा, तर मग पेशंट म्हणतो की नुसता एखादा एक्सरे करून नाही का चालणार? तर एक्सरे आणि MRIमध्ये काय फरक आहे? एक्सरे समजा 1000 रुपयात होत असेल आणि MRI 12,000 लागत असतील, तर असं 12 पट देण्यासाठी नक्की त्या MRIमध्ये काय आहे की जेणेकरून ज्यामुळे आपण एवढे पैसे द्यायचे? तर या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या तपासण्याबद्दल, वेगवेगळ्या टर्म्सबद्दल आपण या सिरीजमध्ये बोलणार आहोत. सो ॲज युजल मला तुमच्या सगळ्यांची मदत लागेल, ते म्हणजे की पुढच्या व्हिडिओजमध्ये कुठल्या कुठल्या तपासण्यांबद्दल मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजावून सांगू, कुठल्या मेडिकल टर्म्स आहेत की ज्या कळायला थोड्याशा अवघड पडतात आणि ज्या खरं म्हणजे कळायला हव्यात, त्याबद्दल आपण या सिरीजमध्ये डिस्कस करणार आहोत. मी अजून एक उदाहरण देतो मेडिकल टर्म्स म्हणजे की संधिवात. आजकाल वात, संधिवात आणि मग आमवात, मग ते खूप प्रश्न असतात की म्हणजे काय नक्की. म्हणजे एखाद्याला समजा सांगितलं की तुम्हाला हा आर्थ्राल्जी आहे किंवा थोडासा हा आर्थरायटिसची लक्षणं आहेत, तर प्रत्येक आर्थरायटिस म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस असतो का, म्हणजे संधिवात असतो का? म्हणजे कोणालाही समजा आर्थरायटिस असेल तर याचा अर्थ प्रत्येकाची बोटं वाकडी होणार आहेत का, प्रत्येकजण व्हीलचेअरला खिळून बसणार आहे का? या अशा सगळ्या प्रकारच्या विषयांवर आपण या सिरीजमध्ये चर्चा करणार आहोत. त्यातलं पहिलं म्हणजे HbA1c. HbA1c पहिलं घेण्याचं कारण असं की सध्या जर आजूबाजूला बघितलं तर डायबेटीस हा खूप कॉमनली दिसणारा आजार झालेला आहे. एक साधारण 10, 12, 15 वर्षापूर्वी हा टिपिकली 60च्या पुढच्या किंवा 50च्या पुढच्या लोकांना डायबेटीस झालेला असायचा, किंवा ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे, ज्यांच्या आईवडिलांना डायबेटीस आहे त्यांनाच फक्त डायबेटीस ही तपासणी सांगितली जायची. पण आजकाल अगदी 40शी नंतर, म्हणजे 40च्या नंतर ज्या काही तपासणी आपल्याला रुटीन टेस्ट करायला लागतात त्यामध्ये सुद्धा डायबेटीसची तपासणी असते आणि ती बरेच वेळा पॉझिटिव्ह पण येते. ज्यांच्याकडे काही फॅमिली हिस्ट्री नाही आहे अशा लोकांनासुद्धा आजकाल डायबेटीस होतो असं म्हटलं जातं.
की भारत ही ग्लोबल डायबेटिक कॅपिटल बनत चाललेली आहे. सो डायबेटीस किंवा डायबेटीस झालेल्या पेशंटची राजधानी, वैश्विक राजधानी किंवा जागतिक राजधानी ही भारत बनलेली आहे. सो भारतात जेवढे डायबेटिक पेशंट्स आहेत तेवढे जगात बाकी कुठेही नाहीत. खूप यंग एजमध्ये म्हणजे अगदी 35शी 40शीमध्ये सुद्धा आजकाल डायबिटीसचं निदान होतं आहे, लोकांना डायबिटीस होतो आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, ती आपण ऑब्व्हियसली बघूच. पण मेटाबॉलिक डिसिजेस ज्याला म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्मोनल आजार असू देत की ज्याचा पूर्ण शरीरावर परिणाम होऊ शकतो, अशा प्रकारचे आजार हे आजकाल खूप बळावत चाललेले आहेत. आपली बदलती जीवनशैली, खूप स्ट्रेस आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या नको त्या गोष्टी आपण जास्ती प्रमाणामध्ये घेतो आहे. जसं अल्कोहोलचं प्रमाण आता खूपच वाढत चाललं आहे. खूप कॉमनली अल्कोहोल घेतलं जातं, खूप कॉमनली जंक फूड खाल्लं जातं, झोमॅटो, स्विगी या सगळ्या ह्याच्यामुळे ते आपसूक घरी पण येऊ शकतं. कुठल्याही पार्टीमध्ये आजकाल अल्कोहोल हे खूपच कॉमन झालं आहे. सिगरेट, दारू पिताना बायका, मुली, अगदी कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलीसुद्धा रस्त्याच्या कडेला टपरीवर उभं राहून सिगरेट ओढत असतात. सो या सगळ्या बदलती जी काही सामाजिक व्यवस्था आहे की ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समाजाने मान्यता दिलेली आहे, घरच्यांनी पण मान्यता दिलेली आहे की आता काय करणार, आम्ही तरी काय करायचं, जाऊ दे आता काय नकळत ओढतात वगैरे वगैरे. या सगळ्यामुळे मेटाबॉलिक डिसीजेस खूप वाढत चाललेले आहेत. आणि अगदी 40शीपासून त्या स्ट्रेसमुळे, त्या जी काही चुकीची जीवनशैली आहे, व्यायामाचा अभाव आहे, अल्कोहोल, जंक फूड खातायत, स्मोकिंग करतायत, त्याच्यामुळे डायबेटीस, हायपरटेन्शन, स्ट्रोक या सगळ्या आजारांकडे, ओबेसिटी या सगळ्या मेटाबॉलिक जे आजार आहेत त्याच्याकडे त्याचा प्रादुर्भाव खूप वाढतो आहे, खूप पेशंट्स त्याचे तयार होत आहेत. सो ऑब्व्हियसली HbA1c ही एक अशी तपासणी आहे की जी खूप कॉमनली सांगितली जाते आणि त्याच्यामुळे आपण त्याच्याबद्दल आज थोडंसं समजून घेऊया की म्हणजे नक्की काय HbA1c म्हणजे काय. अगदी पूर्वीच्या काळी एक 15-20 वर्षांपूर्वी डायबिटीसची तपासणी म्हणजे फास्टिंग PP करायला लावायचे, म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक 12 तासानंतरची रक्त देऊन त्याचं शुगर तपासायची, त्याच्यामध्ये किती येते, आणि जेवण झाल्यानंतर 1.75 किंवा 2 तासानंतर पुन्हा एक सॅम्पल द्यायचं आणि मग ती तपासणी केली जायची. या तपासणीमध्ये 120पर्यंत फास्टिंग आणि 180पर्यंत पोस्ट प्रँडियल, हे थोडेसे बदलत जातात आकडे. आम्ही जेव्हा 25 वर्षापूर्वी शिकलो तेव्हा 120 180 असे आकडे होते. आजकाल ते 110 100 इथपर्यंत आणले जातात. 180वरनं आता 160 150पर्यंत आणलं जातं.
त्याच्यामधला बाकीचा भाग आपण थोडासा सोडून देऊया की हे का आणलं जातं, हे खरंच तेवढे आकडे खाली आलेत की आता काही जास्त लोकांना डायबेटिक म्हणून डिक्लेअर करून औषधं सुरू करायचे म्हणून असं काय केलं जात आहे. हा थोडासा वादाचा विषय आहे, तो आपण आज नको घ्यायला. आपला आजचा विषय HbA1c ही तपासणी आहे, तर त्याच्याबद्दल आपण मेनली बोलत राहूया. सो HbA1c म्हणजे काय आणि मग फास्टिंग PP करण्याच्या ऐवजी HbA1c का करायची? तर एक अगदी साधं सगळ्यांना जे सायन्समध्ये शिकवलेलं होतं त्याप्रमाणे लाल रक्तपेशी आपल्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये असतात, ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिन असतं, ज्याच्यामुळे रक्ताला लाल रंग येतो. तर त्यांचं साधारण आयुष्यमान हे 3 महिने असं आहे. 90 दिवसांचं त्यांचं आयुष्यमान असतं आणि एक लाल रक्तपेशी तयार झाली की ती 90 दिवसापर्यंत जगते आणि मग त्याच्यानंतर तिचा ऱ्हास होतो, ती स्प्लीनमध्ये जाऊन ती नष्ट केली जाते, कारण ती खराब व्हायला लागते. सो या ज्या लाल रक्तपेशी आहेत, तर असं एक असा शोध लागला की आपल्या रक्तात जेवढी शुगर असेल आपली, ज्याला आपण ब्लड शुगर म्हणतो, सो रक्तशर्करा जी आपली आहे तर ती जितकी जास्त असेल तितकं या लाल रक्तपेशींवर एक प्रकारचं शुगर कोटिंग असतं. म्हणजे आपण एखादी गोष्ट जसं साखरंबा मुरांबा करतो की साखरेच्या पाकामध्ये एखादी कैरी किंवा आंब्याच्या फोडी आपण मुरवल्या की त्याच्यावरती साखरेचं कोटिंग बनतं आणि मग ते शुगर कोटेड ती गोष्ट बनते. तशा लाल रक्तपेशी यांच्यावर एक शुगर कोटिंग चढत असतं. हे जे कोटिंग आहे ते तुमची शुगर जेवढी जास्त रक्तामधली साखरेचं प्रमाण जेवढं जास्त तेवढं हे कोटिंग जास्त येतं. म्हणजे किती टक्के प्रमाणामध्ये ते कोटिंग आहे हे ठरवणं म्हणजेच HbA1c. HbA1cचा अर्थ ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन. थोडक्यात असं हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे किंवा किती टक्के प्रमाणामध्ये ते हिमोग्लोबिन ग्लायकोसायलेटेड झालेलं आहे, त्याच्यावर शुगरचं कोटिंग चढलेलं आहे. थोडक्यात काय तर 90 दिवसाचं समजा आपण त्याची लाईफस्पॅन बघितला लाल रक्तपेशींचा, तर गेल्या 90 दिवसामध्ये साधारण किती कोटिंग झालेलं आहे त्याचा एक ॲव्हरेज या चाचणीमधून आपल्याला कळत असतं. त्याच्यामुळे ही जी टेस्ट आहे ही आपली ॲव्हरेज ब्लड शुगर सांगते, गेल्या 3 महिन्यामध्ये तुमची ब्लड शुगर ॲव्हरेज किती होती हे ती सांगते. त्याचा फायदा असा आहे, म्हणजे ही तपासणी जास्ती रिलायबल का, तुमचा डायबेटीस डायग्नोज करण्यासाठी आणि डायबेटीस किती कंट्रोलमध्ये आहे हे ट्रॅक करण्यासाठी ही तपासणी सगळ्यात रिलायबल आहे, कारण ह्याच्यामध्ये मॅनिप्युलेशन होऊ शकत नाही. मॅनिप्युलेशनचा अर्थ सांगतो. मॅनिप्युलेशन म्हणजे असं की समजा आता मी तुम्हाला सांगितलं की तुमची फास्टिंग आणि PP उद्या सकाळी करायची आहे किंवा उद्या दिवसभरामध्ये सकाळी एकदा उपाशीपोटी रक्त द्यायचं आहे, मग जेवण झाल्यानंतर तुम्हाला रक्त द्यायचं आहे. अशा वेळी आपण काय करतो तर टिपिकली आज संध्याकाळी मी एकदम छान वेळेत जेवण घेतो, अगदी माफक जेवण घेतो, <clears throat> सकाळी लगेच जाऊन ती सॅम्पल देतो, मग ती माझी फास्टिंग निघते, जी बरेच वेळा <clears throat> एकदम छान कंट्रोलमध्ये असते. मग दुपारी जेवताना पण आपण फारसं काही गोडबीड घेत नाही, साधारण गोडबीड सगळ्या गोष्टी आपण वर्ज्य करतो आणि साधं माफक जेवण घेऊन पुन्हा आपण 2 तासानंतर येतो आणि मग ती पुन्हा ब्लड शुगर पुन्हा नॉर्मलला येते. एरवीच्या काळात, एरवीच्या दिवशी आपण मधल्या काळात बरंच काय काय चरत असतो. आपण पेढ्या तोंडात टाकतो, चॉकलेट खातो, गुळाचा खडा तोंडात टाकतो. सो आपण अशा बऱ्याचशा गोष्टी, आईस्क्रीम खात असतो, सो अशा चहा घेत असतो 10 वेळा मधल्या काळामध्ये. सो अशा सगळ्या गोष्टी आपण करत असतो ज्या त्या दिवशी आपण करत नाही. थोडक्यात फास्टिंग आणि PP blood sugar ही त्या दिवशीची ब्लड शुगर असते. त्याच्या 2 दिवस आधी किंवा 2 दिवस नंतर तुमची शुगर किती वाढली होती किंवा कमी झाली होती हे ती सांगत नाही, ती त्या दिवशीची ब्लड शुगर असते. त्यामुळे ती थोडीशी मॅनिप्युलेट करता येते. आपण जर नीट छान शहाण्या मुलासारखं वागलो तर ती नॉर्मल येऊ शकते. व्हायला समजा मी असं केलं की मला डायबेटीस वगैरे काही नाही आहे, तरी पण मी सकाळी फास्टिंगच्या 12 तासाचं फास्टिंग काही पाळलंच नाही किंवा जेवताना मी बासुंदी 2 वाट्या बासुंदी प्यायलो, तर ती नंतर थोडीशी शुगर जास्ती येऊ पण शकते. आलीच पाहिजे असं नाही. जर तुम्ही डायबेटिक नसाल तर 2 वाट्या बासुंदीसुद्धा तुम्ही पचवू शकताच, पण तरी ती थोडीशी त्याला मॅनिप्युलेट करता येतं. सो पॉझिटिव्हली पण मॅनिप्युलेट करता येतं आणि निगेटिव्हली पण मॅनिप्युलेट करता येतं. हे फास्टिंग PP बद्दल झालं. पण HbA1c असं आहे की ते ॲव्हरेज असतं. जसं आपण वार्षिक परीक्षेमध्ये काही वेळा पोरं आजारी पडतात आणि मग त्यांना कमी मार्क पडतात आणि मग ते फेल व्हायचे, म्हणून मग आता अशी शिक्षण पद्धती काढली की चाचणी परीक्षा, 6माही परीक्षा, दुसरी चाचणी परीक्षा आणि वार्षिक परीक्षा या सगळ्यांचं ॲव्हरेज काढायचं, त्या सगळे मार्क एकत्र करून त्याला 4ने भागायचं आणि मग ते द्यायचं की हा तुमचा ॲव्हरेज मार्क. मग जरी तो एखाद्या परीक्षेत आजारी पडला, एखाद्या परीक्षेत गैरहजर राहिला, तरी पण ॲव्हरेजिंगमध्ये त्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. तसंच काहीतरी इथे होतं की 90 दिवसांमध्ये तुमचं किती हिमोग्लोबिन किंवा लाल रक्तपेशी ह्या ग्लायकोसिलेटेड झालेल्या आहेत त्याचं प्रमाण काढल्यामुळे ही एक ॲव्हरेज बनतं, त्याच्यामुळे तुम्ही त्याला फसवू शकत नाही. सो हा ते आंबेच खाल्ले होते आम्ही, नाही ते काय झालं दिवाळी चालली त्याच्यामुळे जरा फराळाचं खाल्लं गेलं. अहो 4 दिवस तुम्ही फराळाचं खाल्लं असेल, 30 दिवसां 90 दिवसांचं काय, 3 महिन्यांचं काय. सो ही जास्त रिलायबल आहे. So there is almost minimal to almost no manipulation, जे ह्याच्यामध्ये शक्य नाही काही मॅनिप्युलेशन करणं. सो ही रिलायबल असल्यामुळे बऱ्यापैकी डॉक्टर्स ही टेस्ट रेकमेंड करतात डायग्नोसिससाठी पण, आणि दर महिन्याला किंवा दर आठवड्याला फास्टिंग PP करण्याच्या ऐवजी दर 3 महिन्यांनी किंवा दर 2 महिन्यांनी समजा तुम्ही HbA1c करत राहिलात तर साधारण तुमच्या डायबेटिक जो काही प्रोग्रेस आहे, औषधांचा परिणाम आहे, त्याचा ग्राफ नक्की कसा बरा चालला आहे का, ते तुम्ही नक्की कंट्रोलमध्ये आहात का, ते कळायला ह्याच्यामुळे खूप मदत होते. सो खूप महत्त्वाची आणि खूप गरजेची आणि खूप रिलायबल अशी ही तपासणी आहे.
आता ही करायची कशी किंवा कधी करायची, काय करायची, फास्टिंग जावं लागतं का जेवणानंतर जावं लागतं, सकाळी जायचं का संध्याकाळी जायचं, आंघोळ करून जायचं का नाही करून जायचं, <laughs> अशा सगळ्या प्रश्न आपल्याला पडतात. तर याचं व्हिनस सॅम्पल घेतलं जातं. व्हिनस सॅम्पल म्हणजे आपल्या वेनमधून रक्त घेतात. नेहमी जसं एरवी रक्त काढलं जातं आपल्या एल्बोमधून, तसं रक्त काढलं जातं आणि त्याच्यातून ही तपासणी केली जाते. कधीही देऊन चालतं, नाहीतरी ॲव्हरेज आहे 3 महिन्याचं. मग मी सकाळी गेलो काय, दुपारी गेलो काय, 3 महिन्याचं ॲव्हरेज साधारण तेवढंच येणार आहे. सो मी अगदी मध पिता पिता जरी ही मी असं गमतीत सांगतो की तुम्ही मध पिता पिता जरी तुम्ही रक्त दिलं तरी त्याचं प्रमाण, त्याचा आकडा तेवढाच येतो. आणि 2-4 दिवस अगदी तुम्ही उपास करून जरी गेलात, फक्त निर्जळी उपास केलात, किंवा आता आजकाल नवरात्र चालू आहे तर खूप लोकं फक्त पाण्यावर किंवा खूप हे असं करून जगतात, खूप कडक उपास करतात. त्याच्यानंतर जरी केलं तरी 3 महिन्याचं ॲव्हरेज साधारण ढोबळपणे तेवढंच येतं. सो दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा कधीही तुमच्या जवळच्या लॅबमध्ये जाऊन तुम्हाला हे रक्त चा नमुना देता येतो. साधारण आता कुठल्याही लॅबमध्ये ही तपासणी होते. पूर्वीच्या काळी काही स्पेसिफिक लॅब्समध्येच व्हायची, पण आता सगळ्या लॅब्समध्ये या प्रकारची यंत्र आहेत. आणि त्याचे प्रत्येक लॅबप्रमाणे ते कुठलं किट वापरतायत, कुठलं यंत्र वापरतायत, त्याप्रमाणे त्याच्या नॉर्मल व्हॅल्यूज थोड्याशा इकडे तिकडे होऊ शकतात. पण नॉर्मल व्हॅल्यूज साधारण अशा असतात की 5.6%च्या खाली असेल तर पूर्णपणे नॉर्मल समजलं जातं, तुमचा पूर्णपणे तुम्ही नॉर्मल आहात. 6.4पर्यंत नॉर्मल आहे, पण 5.7 ते 6.4ला प्री डायबेटिक असं आजकाल म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही अगदी बॉर्डरवर उभे आहात, एक धक्का और दो और डायबिटीस इसको बना दो <laughs> असं होऊ शकतं तुमच्यासाठी. सो तुम्ही प्री डायबेटिक समजा स्टेटमध्ये असाल तर गोळ्या औषधं सुरू करण्याची काही गरज नसते. थोडासा जीवनशैलीमध्ये बदल, थोडासा जास्ती व्यायाम, थोडासा आहारावर थोडासा कंट्रोल ठेवला तर आपल्याला डायबेटिक बनण्यापासून आपणच अटकाव करू शकतो. सो ही एक चांगली पद्धत झालेली आहे की तुम्हाला एक वॉर्निंग द्यायची. जसं ग्रीन सिग्नलपासून रेड होताना मध्ये तो एक ऑरेंज होतो सिग्नल, तसा हा प्री डायबेटिक म्हणजे एक ऑरेंज सिग्नल आहे की आता जर तुम्ही काही पाळलं नाहीत, आता जर तुम्ही काळजी घेतली नाहीत तर डेंजरचा झोन सुरू होईल. आणि मग 6.5च्या पुढे डायबेटिक म्हटलं जातं. अनेक लोकांना डायबेटीस डिटेक्ट होतो तेव्हा 11, 10, 9 या लेव्हलला ते पोचलेले असतात. सो खूपच जास्त प्रमाणामध्ये शुगर गेले 3 महिने ॲव्हरेज राहिलेली असते. मग ती औषधं घेतली जातात आणि मग औषधांचा किती उपयोग होतो हे दर महिना, 2 महिन्यांनी, 3 महिन्यानंतर HbA1c करून तुम्ही बघू शकता. सो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की अत्यंत रिलायबल तपासणी आहे.
कुठलीही होण्यासारखी आहे. आणि फास्टिंग PPपेक्षा, म्हणजे मी पर्सनली माझ्या क्लिनिकमध्ये डायबेटिक पेशंट्ससाठी फास्टिंग PPपेक्षा त्यांच्या आजकाल घरात ग्लुकोमीटर असतात, सो ते सारखं रोज सकाळी टोचून घेतात. त्यातसुद्धा एक फरक आहे की तुम्ही जेव्हा बोटाची इथून रक्त घेता ग्लुकोमीटरमध्ये, तर हे कॅपिलरी ब्लड असतं, ते तेवढंसं त्याचं कंपोजिशन हे इथून जेव्हा ब्लड घेतलं जातं सिरिंजनी त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं येऊ शकतं. सो ग्लुकोमीटरवर सारखी रोजच्या रोज बघितलं, अनलेस तुम्हाला त्याच्याप्रमाणे इन्शुलिनचा डोस ठरवायचा आहे, तर अदरवाईज ग्लुकोमीटरवर सारखी सारखी फास्टिंग PP घेण्यापेक्षा अधूनमधून जर तुमचा डायबेटीस बऱ्यापैकी प्रमाणामध्ये कंट्रोलमध्ये असेल, तो रोजच्या रोज फ्लक्च्युएट होत नसेल, तर अधूनमधून 2 महिन्यांनी 3 महिन्यानंतर HbA1c करून घेतलेली चांगली. ती जर नॉर्मल असेल, कंट्रोलमध्ये असेल तुमचं डायबेटीस औषधांमुळे, बाकी तुम्ही जे काही पाळताय त्याच्यामुळे, तर दर 3 महिन्यांनी, 4 महिन्यांनी, 5 महिन्यांनी सुद्धा करून चालेल. पण HbA1c ही अत्यंत रिलायबल, अत्यंत खात्रीलायक आणि तुमच्या डायबिटीसचा प्रवास नक्की कसा चालू आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीने दाखवणारी एक अत्यंत इझिली अवेलेबल, कुठल्याही लॅबमध्ये होईल अशी तपासणी आहे. सो त्याचा नक्की वापर सगळ्यांनी करायला हवा. पण मग ही सगळ्यांनी करून चालते का आणि मग प्रत्येकाचा आकडा बरोबरच येतो का? कारण हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अशी कुठली काही पेशंट्स आहेत का, अशी कोणी लोकं आहेत का की ज्यांच्यामध्ये ही तपासणी थोडीशी त्याला बेनिफिट ऑफ डाऊट घेता येतो. तर हो, ज्यांना ॲनिमिया, थॅलेसिमिया किंवा sickle sale anaemia, sickle sale ॲनिमियामध्ये लाल रक्तपेशी या विळ्यासारख्या अशा त्यांचे आकार असतो, गोल नसतो, त्या थोड्याशा आपला जो विळा असतो बागकामामधला, तर तसा त्याचा आकार होतो, सिकल सेल त्याला म्हणतात. सो लाल रक्तपेशींचा जर आकार बदलत असेल, त्या जर छोट्या असतील, त्या जर किंवा त्या मोठ्या होत असतील, आयर्न डेफिशियन्सीमध्ये त्यांचा आकार वाढतो, मोठ्या होतात त्या. सो लाल रक्तपेशींचा ॲनिमिया किंवा थॅलेसिमिया किंवा याच्यामध्ये लिव्हर डिसऑर्डर्समध्ये किंवा रिनल फेल्युअर्समध्ये जिथे हिमोग्लोबिनचं प्रमाण वर खाली होत असतं, तिथे कुठेतरी HbA1c जर त्या पेशंट्समध्ये बघितलं तर ते थोडंसं क्रॉस चेक करायला लागतं बाकीच्या फॅक्टर्सप्रमाणे. असे काही पेशंट्स आहेत की ज्यांना रेग्युलर ब्लड ट्रान्सफ्युजन लागतात, मग अप्लास्टिक ॲनिमिया असेल किंवा बाकी कुठले आजार असतील, तर समजा रेग्युलर ब्लड ट्रान्सफ्युजन लागत असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही एखाद्या नॉन डायबेटिक माणसाचं रक्त घेत असता, सो ऑब्व्हियसली तुमचा जो ॲव्हरेज निघतं तर ते नॉर्मल रक्त प्लस तुमचं रक्त असं मिश्रण झालेलं असतं, तर तिथे थोडेसे HbA1cचे रिझल्ट्स हे पूर्णपणे खात्रीने घेता येत नाहीत, थोडंसं त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स येऊ शकतात.
तुम्ही लेह लडाख किंवा अशा हाय अल्टिट्यूडला गेलात, तुम्ही हिमालयामध्ये गेलात आणि मग तिथे पुन्हा तुमच्या रक्ताचं कंपोजिशन बदलतं. हाय अल्टिट्यूडमुळे लाल रक्तपेशींमध्ये बदल होतात आणि सो तुम्ही जर त्या ठिकाणी राहत असाल, ज्यांची बदली लेह लडाखच्या ठिकाणी झालेली आहे किंवा हाय अल्टिट्यूडच्या ठिकाणी झालेली आहे, उत्तराखंडमध्ये वरती कुठेतरी एका अल्टिट्यूडवर तुम्ही राहायला गेला आहेत, तिथे 3-4 महिने राहायला आहेत आणि मग तिथे HbA1c बघितलं 3-4 महिन्यानंतर, तर त्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन येऊ शकतं. प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे नॉर्मल फिजिओलॉजिकल याच्यामध्ये प्रेग्नन्सीमध्ये व्हेरिएशन थोडंसं येतं. खूप रक्तस्राव झाला असेल सर्जरीमुळे किंवा काही मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर्स असतील त्याच्यामध्ये समजा रक्तस्राव झाला असेल तरीही HbA1cचं प्रमाण, ते जे रिडिंग आहे ते थोडंसं खात्रीलायक होत नाही. किंवा तुम्हाला समजा काही कारणांसाठी व्हिटॅमिन सी आणि B12ची सप्लिमेंट्स चालू असतील, त्यांच्या डेफिशियन्सी असतील, तर त्या सप्लिमेंट्समुळे सुद्धा थोडासा HbA1cवर थोडासा परिणाम होऊ शकतो. सो या सगळ्या गोष्टी, अर्थात हे सगळं तुम्ही लक्षात ठेवायची गरज नाही, तुमचे डॉक्टर आहेत ते हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतात. पण HbA1c या काही कंडिशन्समध्ये, या काही स्थितींमध्ये, परिस्थितींमध्ये त्याचं जे रिडिंग आहे ते थोडंसं वरखाली किंवा आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो की take it with a pinch of salt, तर तसं ते बघायला लागतं. पण अर्थात तुमचे डॉक्टरांना हे सगळं माहिती असतं, सो ते सगळ्याचा विचार करूनच त्याप्रमाणे औषध रचना तुमच्यासाठी करत असतात. सो थोडक्यात हे झालं HbA1cबद्दल. अत्यंत कॉमनली सांगितली जाणारी ही तपासणी आहे. डायबेटीस असो किंवा नसो, त्याच्या डायग्नोसिससाठी, त्याचा प्रोग्रेस बघण्यासाठी ही तपासणी आहे. अत्यंत खात्रीलायक आहे, ज्याला आपण ठरवूनही मॅनिप्युलेट करू शकत नाही अशी तपासणी आहे. आणि या आजच्या उद्घाटनाच्या या व्हिडिओमध्ये आपण HbA1cबद्दल माहिती घेतली. अजून अशा कुठल्या कुठल्या तपासण्या आहेत, अजून अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत की जे कॉमनली डॉक्टरांकडनं बोलल्या जातात पण त्याचा आपल्याला अर्थ माहीत नसतो किंवा अर्धवट काहीतरी अर्थ माहिती असतो, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला मनात भीती असते, शंका असतात, काही प्रश्न असतात. तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये मला लिहून पाठवा की मी पुढच्या व्हिडिओमध्ये कुठल्या तपासणीबद्दल आपण समजून घ्यायचं आहे आणि मग आपण त्या त्या तपासण्यांबद्दल, त्या त्या गोष्टींबद्दल, त्या त्या आजारांबद्दल आपण समजून घेऊया. काही वेळा एखादी ट्रीटमेंट असते, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल पूर्वी काही मेंटल शॉक ट्रीटमेंट दिली जायची, तर मग अशा काही तुम्हाला ज्या काही शंका आहेत ना वैद्यकीय सिस्टीमबद्दलच्या, वैद्यकीय ट्रीटमेंटबद्दलच्या, त्याबद्दल आपण या सिरीजमध्ये चर्चा करणार आहोत. साध्या सोप्या भाषेमध्ये आपण या गोष्टी शिकणार आहोत, समजून घेणार आहोत. कारण पेशंटचं एज्युकेशन हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेवढं या सगळ्या गोष्टी समजतील तेवढं तुम्हालाही स्वतःची हेल्थ सांभाळायला त्याचा फायदा होतो. सो तुमच्या सजेशन्स, तुमच्या कॉमेंट्स, तुमचे क्वेश्चन्स, तुमच्या शंका या सगळ्या आम्हाला कॉमेंट सेक्शनमधून कळवा. या प्रकारचे videos homeopathy, Bach flower therapy, REBT, guided meditation आणि एकूण एक जनरल वैद्यकीय एज्युकेशन याच्याबद्दलचे जर व्हिडिओज तुम्हाला अजून बघायचे असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर करा आणि असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या सिरीजमध्ये भेटूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.